Unnati Trust Children Ministry मध्ये तुमचं सहर्ष स्वागत.
सलाम मित्रांनो, आमच्या चॅनेलवर पुन्हा स्वागत आहे. आज आपण देवाच्या वचनातून एक अप्रतिम खरी गोष्ट पाहणार आहोत, मोशेची गोष्ट. ही एक अशी गोष्ट आहे ज्यात देव आपले वचन कसे पाळतो, अगदी कठीण काळातही, आणि आपल्या लोकांना वाचवण्यासाठी उद्धारकर्ते कसे उभे करतो. आणि काय माहीत आहे, हे सर्व काही सर्वात महान उद्धारकर्त्याकडे, येशूकडे निर्देश करते. तर तुम्ही लहान असाल किंवा मोठे, चला तर मग या गोष्टीची सुरुवात करूया आणि पाहूया की देवाची महान योजना कशी सुरू होते. खूप वर्षांपूर्वी देवाचे लोक इस्राएली मिस्रमध्ये राहत होते. योसेफामुळे ते तिथे सुरक्षित होते, कारण देवाने योसेफाचा उपयोग संपूर्ण देशाला भुकेपासून वाचवण्यासाठी केला होता. पण योसेफाच्या मृत्यूनंतर एक नवीन फारो आला, एक क्रूर फारो. त्याला योसेफ माहीत नव्हता आणि त्याला इस्राएलींची वाढती संख्या आवडत नव्हती. तो घाबरला आणि म्हणाला, जर हे लोक खूप बलवान झाले तर. म्हणून त्याने एक भयानक योजना बनवली. त्याने देवाच्या लोकांना गुलाम बनवले. त्यांना तळपत्या उन्हात मोठी शहरे बांधायला लावली, जड विटा उचलायला लावल्या. जीवन खूप कठीण झाले. पण इथे एक छान गोष्ट आहे, देव अजूनही त्यांच्यासोबत होता. फारो क्रूर असला तरी इस्राएली वाढतच गेले, जसे देवाने अब्राहमाला खूप आधी वचन दिले होते. यामुळे फारो आणखी संतापला. म्हणून त्याने एक भयंकर गोष्ट केली. त्याने आपल्या लोकांना सांगितले, इस्राएलींमध्ये जन्मलेला प्रत्येक मुलगा मारून नाईल नदीत फेकून द्या. याचा विचार करून बघा, किती भयानक होते ते. पण देव आपल्या लोकांना कधीच विसरत नाही आणि त्याच्याकडे एक खास योजना तयार होत होती. या अंधाऱ्या काळात एका इब्री कुटुंबात एक मुलगा जन्मला. त्याच्या आईने त्याच्याकडे पाहिले आणि तिला कळले की तो खास आहे. तिने देवावर विश्वास ठेवला की तो त्याचे रक्षण करेल. म्हणून तिने एक छोटी टोपली बनवली, त्याला प्रेमाने आत ठेवले आणि ती नदीवर सोडली. ती प्रार्थना करू लागली, देवा, माझ्या बाळाला सुरक्षित ठेव. आणि काय माहीत आहे, देवाने तिची प्रार्थना ऐकली. टोपली नाईल नदीवर तरंगत गेली आणि ती कोणाला सापडली? फारोच्या मुलीला. तिने आत डोकावले, बाळाला पाहिले आणि तिचे हृदय पाघळले. ती म्हणाली, मी याला माझा मुलगा म्हणून स्वीकारेन. तिने त्याचे नाव मोशे ठेवले, ज्याचा अर्थ पाण्यातून बाहेर काढलेला. हे किती आश्चर्यकारक आहे ना? ज्या नदीचा उपयोग हानीसाठी होणार होता, तिथूनच देवाने मोशेला वाचवले. मग मोशे फारोच्या राजवाड्यात वाढला. त्याने चांगले कपडे घातले, स्वादिष्ट अन्न खाल्ले आणि मिस्राबद्दल सगळे शिकले. पण मनातून मोशेला माहीत होते की तो फक्त मिस्री राजकुमार नाही, तो देवाच्या लोकांपैकी एक इस्राएली होता. ही सत्यता त्याच्या हृदयात राहिली.
तो साधारण चाळीस वर्षांचा असताना एक मोठी गोष्ट घडली. एके दिवशी त्याने एका मिसरी माणसाला एका इब्री गुलामाला मारताना पाहिले. मोशेला हे सहन झाले नाही. त्याला आपल्या लोकांना मदत करायची होती, पण त्याने मोठी चूक केली. त्याने त्या मिसरीला मारले आणि त्याला वाळूत लपवले. अरे रे! जेव्हा फारोला हे कळले, तो संतापला. मोशेला दूर मिद्यान नावाच्या वाळवंटात पळून जावे लागले. मिद्यानमध्ये मोशे मेंढपाळ बनला. जीवन शांत झाले. आता राजवाडे नव्हते, फक्त मेंढ्या आणि वाळू होती. पण वाळवंटातही देवाने त्याला सोडले नव्हते. देव मोशेला एका मोठ्या गोष्टीसाठी तयार करत होता, त्याच्या लोकांना गुलामगिरीतून मुक्त करण्यासाठी. मोशेच्या स्वतःच्या ताकदीने नव्हे, तर देवाच्या प्रचंड सामर्थ्याने. आणि मुलांनो, ही गोष्ट फक्त मोशेबद्दल नाही, ती आपल्याला एका जाऊन मोठ्या व्यक्तीकडे निर्देश करते, येशूकडे. याचा विचार करा, मोशेचा जन्म एका धोकादायक काळात झाला, जेव्हा मुलांना धोका होता, पण देवाने त्याला वाचवले. येशूचा जन्मही तेव्हा झाला जेव्हा राजा हेरोद मुलांना मारू इच्छित होता आणि देवाने त्याला सुरक्षित ठेवले. मोशेने राजवाडा सोडला आपल्या लोकांना मदत करण्यासाठी, जसे येशूने स्वर्ग सोडला आपल्याला वाचवण्यासाठी. मोशेने चुका केल्या आणि त्याला वाळवंटात थांबावे लागले, पण तरीही देवाने त्याचा उपयोग केला. येशूने कधीच चुका केल्या नाहीत. तो परिपूर्ण उद्धारकर्ता आहे ज्याने आपल्याला पापांपासून कायमचे मुक्त केले. तर मुलांनो आणि मोठ्यांनोही, आपण हे शिकतो, जेव्हा जीवन भयानक किंवा गोंधळात टाकणारे वाटते, तेव्हाही देव सर्व काही नियंत्रणात ठेवतो. त्याने अब्राहामाला दिलेले वचन पाळले, मोशेचे रक्षण केले आणि येशूला आपला कायमचा उद्धारकर्ता म्हणून पाठवले. मोशेने इस्राएलींना गुलामगिरीतून वाचवले, पण येशू आपल्याला त्याहूनही मोठ्या गोष्टीपासून वाचवतो, पापापासून. म्हणून येशूवर विश्वास ठेवा, जो सर्वात महान उद्धारकर्ता आहे. आजसाठी एवढेच मित्रांनो. तुम्हाला मोशेची गोष्ट कशी वाटली? आम्हाला खाली टिप्पण्यांमध्ये सांगा. आणि पुढे काय घडते ते ऐकण्यासाठी सबस्क्राइब करायला विसरू नका, कारण देवाची योजना अजून रोमांचक होणार आहे. आजचे पाठांतरासाठी वचन निर्गम दोन तेवीस ते चोवीस. ब्याच वर्षानंतर मिसरचा राजा मरण पावला. अजूनही इस्रायल लोकांना अतिशय कष्टाची कामे करावी लागत होती. त्यांनी मदतीकरिता हाका मारल्या व देवाने त्या ऐकल्या. देवाने त्यांच्या प्रार्थना ऐकल्या आणि अब्राहाम, इसहाक व याकोब यांच्याशी केलेल्या कराराची त्याला आठवण झाली. उजळणी करू. ब्याच वर्षानंतर मिसरचा राजा मरण पावला. अजूनही इस्रायल लोकांना अतिशय कष्टाची कामे करावी लागत होती. त्यांनी मदतीकरिता हाका मारल्या व देवाने त्या ऐकल्या. देवाने त्यांच्या प्रार्थना ऐकल्या आणि अब्राहाम, इसहाक व याकोब यांच्याशी केलेल्या कराराची त्याला आठवण झाली. या वचनाचे पाठांतर करा. आपण लवकरच पुन्हा भेटूया. Bye bye.